हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जो. तर आज नो सेवा नो उपाय. आज मी तुमच्यासाठी घरच्या घरी pedicure कसे करावे याबद्दल व्हिडिओ घेऊन आले आहे. त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. बऱ्याच जणांना पार्लरमध्ये इच्छा असते pedicure करायची, परंतु काही कारणास्तव होत नाही, पैशांअभावी किंवा वेळेअभावी होत नाही. तर घरच्या घरी जर आपण pedicure केलं तर आपले पाय सुंदरच दिसणार आहेत, स्वच्छ होणार आहेत आणि त्यासोबत तुमच्या टाचांमध्ये भेगा असतील किंवा टाचा खूप खराब दिसत असतील, आग होत असेल टाचांची, तर तुम्ही pedicure नक्की करा. अगदी म्हणजे कमी खर्चात तुम्ही पंधरा ते वीस मिनिटात घरच्या घरी pedicure करू शकता आणि त्याला काही खर्चही लागणार नाही आणि वेळही लागणार नाही. तर यावरच आज मी थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बऱ्याच जणांना उन्हाळ्यात ज्या आपल्या पायांचा टाचा असतात, टाचांना भेगा पडणं, आग होणं आणि त्यानंतर त्यातून रक्त येणं असे त्रास होत असतात. काही वेळेला टाचा कडक होतात बघा, खूप त्रास होतो. तर या गोष्टी होत असतात. तर pedicure सोबत तुम्हाला या गोष्टीसुद्धा मिळणार आहेत. म्हणजे तुम्ही जेव्हा pedicure करणार तर त्यानंतर तुमच्या पायांच्या भेगासुद्धा हळूहळू कमी होणार आहे. तळपायाची आग होणे, भेगा पडणे, बऱ्याच महिला या गोष्टींना त्रासलेल्या असतात आणि pedicure करायला प्रत्येकाला आवडतं, परंतु आता पार्लरमध्ये जर pedicure करायचं म्हटलं तर खूप खर्च येतो आपल्याला, आपल्याला ते शक्य होत नाही किंवा काहींकडे तेवढा वेळ नसतो, जरी पैसा असेल तरीसुद्धा. तर त्यामुळे आपण pedicure करत नाही. पण pedicure करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येकाला असं वाटत असतं की माझे पाय सुंदर दिसावे, प्रत्येक महिलेला असं वाटतं. आणि ही मी तुम्हाला माहिती देते आहे की pedicure कसं करायचं. तर इतर तुमच्या मैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. जसे तुमचे पाय छान दिसणार आहेत तसे इतरांचे पाय छान दिसू द्या, किंवा त्यांना ओरली सांगायचं तर ओरली तुम्ही सांगू शकता. तर आता तुमचा जास्त वेळ न घेता आता घरच्या घरी pedicure कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. आता सगळ्यात आधी pedicure करायला तुम्हाला काय काय लागणार आहे. मीठ, शॅम्पू, बेकिंग सोडा, लिंबू तुम्हाला लागणार आहे. ॲलोवेरा जेल, एखादा स्पंज किंवा एखादा छोटासा ब्रश तुम्हाला लागणार आहे. बेसन पीठ, तांदळाचं पीठ तुम्हाला लागेल. रोज वॉटर, बदामाचं तेल किंवा खोबरेल तेल तुम्हाला लागणार आहे आणि सिलिकॉन सॉक्स तुम्हाला लागणार आहे. ते नसतील तर काय करायचं ते मी सांगते तुम्हाला. पाण्यात थोडं मीठ, अर्धा लिंबू पिळा, बेकिंग सोडा टाका आणि थोडासा शॅम्पू तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यात तुम्हाला दहा मिनिटं पाय बुडवून ठेवायचे आहेत आणि दहा मिनिटांनी पाय बाहेर काढायचे आणि त्यानंतर तुम्हाला पाय स्वच्छ पुसायचे आहेत. पाय स्वच्छ पुसल्यानंतर तुम्हाला संपूर्ण पायांना ॲलोवेरा जेल लावायचं आहे. ॲलोवेरा जेल तुम्ही कुठले घेऊ शकता किंवा जे ओरिजिनल येतं बघा, म्हणजे ॲलोवेरा जे घरात आपलं लावलेलं असतं तर त्याचा गर काढायचा आणि तो गर लावायचा. तो गर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर जो मार्केटमध्ये मिळतो तो जेल लावला तरी देखील चालेल. तो जेल लावा आणि एक ते दोन मिनटं मसाज करायचे. तुम्ही स्पंजने पण करू शकता, ब्रशने करू शकता किंवा हाताने केलं तरी देखील चालेल. तर छानपैकी एक ते दोन मिनटं पाच मिनटं मसाज करा आणि मसाज केल्यानंतर तुम्हाला एक लेप तयार करायचा आहे. बेसन पीठ, तांदळाचं पीठ घ्या आणि त्यात तुम्हाला रोज वॉटर टाकायचं आहे आणि ती पेस्ट तयार करायची आहे. जसं आपण फेस पॅक करतो, जसं आपण फेस पॅक फेसला लावतो तसंच पायांना तुम्हाला तो पॅक लावायचा आहे. तो पॅक लावल्यानंतर हळूवार मसाज करा, म्हणजे असं चोळा आणि चोळून तो पॅक तुम्हाला काढायचा आहे. जसं तुम्ही चोळत जाणार तसा तो पॅक निघत जाणार आहे आणि नंतर पाय स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या. यामुळे काय होईल की तुमच्या पायांची डेड स्किन निघून जाणार आहे आणि तुमचे पाय स्वच्छ होणार आहे, मुलायम होणार आहे. एखादं इसेन्शियल ऑइल घ्या किंवा बदामाचं तेल किंवा खोबऱ्याचं तेल घ्या. या तिघांपैकी एक तुम्हाला तुमच्या पायांना लावायचं आहे, त्याने मसाज करायची आहे. तेल लावून पायांना किंवा टाचांना मसाज करा. टाचांना सुद्धा हे तेल लावा, पायांना पण लावा. आता यानंतर तुम्हाला सिलिकॉन सॉक्स घालायचे आहे. सिलिकॉन सॉक्स तुम्हाला ऑनलाईन किंवा मार्केटमध्ये इझिली मिळून जातील. ते नसतील तर जे आपले साधे सॉक्स येतात ते घातले तरी देखील चालेल. तर ते सॉक्स घालायचे आहेत आणि यानंतर एक तास कुठेही बाहेर पडायचं नाही. एक तास तुम्हाला घरातच बसायचं आहे. बस एवढंच तुम्हाला करायचं आहे. एक तासाने तुम्ही पाय स्वच्छ धुवून घेतलं तरी देखील चालेल. हे झालं घरच्या घरी स्वस्तात आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी वेळेत pedicure. तुमचा टाचांचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तुम्हाला वाटते की माझे पाय स्वच्छ व्हावे, सुंदर दिसावे, तर ते सुद्धा होणार आहे. तर तुमचे पाय स्वच्छ होणार आहेत, सुंदर दिसणार आहेत, मुलायम होणार आहेत आणि तुमचा जो टाचांचे भेगा आहेत त्या सुद्धा कमी होणार आहे. पण हे pedicure तुम्हाला आठवड्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा किंवा महिन्यातून तरी एकदा करा, नक्कीच तुम्हाला याच्यात रिझल्ट मिळणार आहे. पार्लरमध्ये खर्च करण्यापेक्षा जर अशा पद्धतीने आपण घरी pedicure केलं तर अतिशय उत्तम. तर असे pedicure प्रत्येक महिलांनी करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत जाऊ द्या. तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ द्या. जसे आपले सुंदर पाय तसे त्यांचे सुद्धा पाय सुंदर होणार आहे. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची ती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawana's Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.